महाराष्ट्र शासन वन विभागातर्फे समस्त ग्रामस्थांना जाहीर आवाहन. सावधान, आपण बिबट्या प्रवण क्षेत्रात आहात. ग्रामस्थांनी घ्यावयाची दक्षता. कामानिमित्त वाडी, वस्ती ते शेत, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी यांचे घरापासून शाळेत ये जा करताना शक्यतो समूहाने जावे. विविध जत्रा, यात्रा, उरूस, हंगाम या कालावधीत वाडी वस्तीवरून रात्रीच्या वेळी घरी जाताना विशेष काळजी घ्यावी. शेतात वाकून काम करताना बिबट्याने पाठीमागून हल्ला करण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ग्रामस्थांनी याबाबत विशेष दक्ष राहावे. बिबट्याने मनुष्य प्राण्यावर किंवा आपले पशुधनांवर हल्ला केल्यास त्याबाबतची माहिती तत्काळ वनपरिक्षेत्र कार्यालयास द्यावी. संध्याकाळच्या वेळेस राहत्या घराच्या अंगणात किंवा परिसरामध्ये लहान मुलांना एकटे सोडू नये. घडलेल्या घटनांमध्ये लहान मुले, स्त्रिया यांच्याबाबत रात्रीचे वेळेस संघर्ष झालेला आहे, तरी त्याबाबत विशेष दक्षता घ्यावी. अंगणात, परिसरात विजेचा दिवा चालू ठेवावा. शक्य त्या वेळेस अंगणात शेकोटी पेटती ठेवावी. कामावर किंवा घराबाहेर जाताना लहान मुलांचे सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. आपली पशुधनाची रात्रीच्या वेळी गोठ्यात बांधणी करताना गोठा सर्व बाजूंनी बंदिस्त राहील याची दक्षता घ्यावी. गुराख्यांनी आपली गुरे चरायला घेऊन जाताना जमावाने जावे. गावापासून दूर तसेच वनांचे खूप जवळ गुरे चरायला घेऊन जाऊ नयेत. बिबट्याचे संदर्भात प्राप्त होणाऱ्या चुकीच्या बातम्या, अफवा पसरवू नयेत व त्यापासून दूर राहावे. मोबाईल अथवा रेडिओवर गाणी चालू ठेवूनच शक्यतो घुंगरांची काठी जवळ बाळगून सहकाऱ्याबरोबर शेतास पाणी द्यावे. रात्रीच्या वेळी हे अत्यंत आवश्यक आहे. कधीही बिबट्याचा पाठलाग करू नये, कारण तो घाबरून उलटा हल्ला करू शकतो. बिबट्या समोरून आल्यास जोरात आरडाओरडा करावा. खाली वाकू नये किंवा ओनवे झोपू नये. रात्री उघड्यावर झोपू नये. गावाजवळ मोकाट कुत्रे, बकऱ्या व डुकरे यांची संख्या कमी करणे आपल्याच हिताचे आहे. कोणत्याही प्रकारे बिबट्याला जखमी करू नये. जखमी बिबट्या अधिक धोकादायक बनू शकतो.
बिबट हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी याप्रमाणे खबरदारी घ्या. रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडणे टाळा. बिबट्या रात्रीच्या वेळी जास्त सक्रिय असतो हे लक्षात घ्या. आपले पाळीव प्राणी जसे कोंबड्या, बकऱ्या, गाई, बैल, कुत्रा इत्यादी पाळीव प्राण्यांना बंदिस्त आणि सुरक्षित जागी ठेवा. रात्री एकटे पायी फिरताना जवळ टॉर्च वा काठी बाळगा. एकटे असल्यास फोनवर मोठ्याने म्युझिक लावा. रात्रीच्या वेळी लहान मुलांना आणि वृद्धांना एकटे बाहेर सोडू नका. गाव परिसर व घर परिसरातील कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करा. न केल्यास भटक्या कुत्र्यांची संख्या वाढते आणि बिबट्या त्यांच्याकडे जास्त आकर्षित होतो. अचानक बिबट्या जवळ दिसल्यास शांत राहण्याचा प्रयत्न करा. त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या. त्याला डिचवण्याचा किंवा पळवून लावण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका आणि तात्काळ वन विभागाला कळवा. कोंबडे, बकरे, मासळी इत्यादींच्या उरलेल्या अवशेषांची योग्य विल्हेवाट लावावी. घराजवळ किंवा इतरत्र फेकू नये. याकडे सुद्धा बिबट आकर्षित होतात. बाहेर उघड्यावर शौचास बसू नये. रात्री शेतात एकट्याने जाऊ नका. शेतात मोबाईलवर गाणे वाजवा किंवा गप्पा मारत मारत काम करा. बाहेर अंगणात किंवा शेतात झोपू नका. घराजवळील गवत, पालापाचोळा साफ करून घ्या. अंगणातील दिवे रात्री सुरूच ठेवा. कुणालाही बिबट किंवा त्याचे अस्तित्व आढळून आल्यास वन विभागाला त्वरित कळवा. सोशल मीडियावर किंवा इतर कुठल्याही माध्यमाने अफवा पसरविणे हे कायद्याने गुन्हा आहे. यात तुम्हाला शिक्षा होऊ शकते. केवळ खात्रीशीर माहितीच इतरांना सांगा. चला तर मग काळजी घेऊया, सतर्क.